इचलकरंजी महापालिका सार्वत्रिक निवडणुकीसाठी पुन्हा घेण्यात आलेल्या आरक्षण सोडतीत तब्बल सहा प्रभागांचे आरक्षण बदलण्यात आले असून यामुळे शहरातील राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. प्रभाग क्रमांक दोन, पाच, सात, अकरा, बारा आणि चौदा या प्रभागांमध्ये नव्याने आरक्षण निश्चित झाल्याने अनेक संभाव्य उमेदवारांचे राजकीय गणित पूर्णपणे बदलले आहे. नवीन आरक्षणामुळे काही ठिकाणी महिला आरक्षण लागू झाले आहे, तर काही ठिकाणी खुले जागेचे आरक्षण दुसऱ्या प्रवर्गात बदलले आहे. परिणामी काही स्थानिक नेते व इच्छुक उमेदवारांना आपले नियोजन बदलावे लागणार असून काहींना नवीन प्रभाग शोधण्याची वेळ आली आहे, तर काही प्रभागांमध्ये स्पर्धा अधिक चुरशीची होण्याची चिन्हे दिसू लागली आहेत. या अचानक झालेल्या बदलांमुळे विविध पक्षांच्या गटांमध्ये बैठका, चर्चांची लगबग सुरू झाली आहे. आगामी निवडणुकीतील उमेदवारीच्या समीकरणांवर या बदलांचा मोठा परिणाम होणार असल्याचे राजकीय विश्लेषकांचे मत आहे. नवीन आरक्षणासह आता सर्वच राजकीय पक्षांनी रणनीती पुन्हा आखण्यास सुरुवात केली असून इचलकरंजीतील निवडणूक वातावरणात नव्या घडामोडींना तोंड फुटले आहे.